To you, happy birthday to you, happy birthday dear Nana, happy birthday to you. Guys, पुन्हा पोचलाय किचनमध्ये. मस्त मम्मीने चिकन बघा मॅरिनेट करून ठेवलंय. आता मस्त मूग घेतलं ना उद्याला, आता चिकन त्याच्यामध्ये तळेल. बघा कुठलं फुल करलं नाही का
जास्वंदीचा.
जास्वंदीचं असं फुल असतं? आईला मला नव्हतं माहिती.
मग साब्याला असंच येतं.
तर साब्याला असं येतं का? साब्याला जास्वंदीचं फुल असं येतं का? हे बघा, हे बघ फुल बघ, एवढं मोठं फुल आहे बघ. हॅलो जनी चालू यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजलेत 2:30, बघू शकता 2:30च्या वरती झाले बघ समोर. चला आता पहिला जातो जेवण करून घेतो. गेलो होतो मगाशी बाहेर, सकाळच उठून ब्लॉग काही शूट केला ना, तर मम्मीला सांगतो जेवायला दे. मम्मीचं झालं इथं ब्लाऊजचा, आता 3-4 दिवस कंटिन्यू झाले ब्लाऊजच शिवते. त्या दिवशी पिंक कलरचा होता, आज मेहंदी कलरचा आहे. चला पटापट मम्मीला जेवण वाढायला सांगतो. जेवण काय ते पण तुम्हाला दाखवते. या बघू शकता जेवणाला काय आहे. भात मस्तपैकी आपला इथं दाखवतो मी. हां, भात, मसूर आणि आपलं बोंबल्यांचे ती काही चटणी बनवली ती आपल्याला पटत नाही म्हणून आपण असंच जेवणार आहे. चला जेवून घेऊ. मस्त जेवण करून झाले, आता चाललो आहे रस्त्यावर. नाना पाकिटच विसरले, पाकिट घेऊन कुठंतरी चालला असेल, काही काम असेल म्हणून देतो रस्त्यावर, कारण नाना येणार आहे रस्त्यावर. चला बघूया आज काय काय बघायला भेटतं तुम्हाला. आज जायचं होतं आपल्याला गौलीदेव वॉटरफॉलला, पण प्लॅन पिसकटला. तुषारने काय फोन नाही केला, घरी आहे का मला पण नाही माहीत. बघूया जरा, तोपर्यंत नसेल तर बघू आपण उद्या किंवा परवा जर ट्राय करूया जायचा. तर खूप इच्छा झाली, कधी नाही कधी गेलो नाही, जाऊया. बघू शकता रात्रीचा खड्डा आज भरून गेले सकाळी, समोरचं पण भरले नाही, इथला पण भरलंय. तर बाईकवाल्यांचाच मेन ॲक्सिडेंट होऊ शकतो जोराने, आणि की पाणी असल्यामुळे खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे असा प्रॉब्लेम होतो. बाईकवाल्यांना खड्ड्यामध्ये जो पाणी साचलाय ना त्याचा अंदाज न आल्यामुळे ॲक्सिडेंट होऊ शकतात. आणि नगरपालिका मस्त ठोकपट्टी लावूनच जाते, दुसरा काय करत नाही. आता मी माझ्या ब्लॉगमध्ये किती वेळा तरी दाखवलं. आता नाक्यावर सुद्धा एवढे खड्डे पडले होते ना, ते सुद्धा आज बुनले असतील. तर गेलो ना नंतर नाक्यावर तर दाखवेन तुम्हाला काय परिस्थिती आहे आजची आणि कालची परिस्थिती काय होती ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. चला नानाला दिलं मस्त की भाजी देऊ नानीला, आणि आपलं पुढचं काय काम आहे ते करून घेतो, मग पुन्हा तुम्हाला भेटतो. बघू शकता चालले सगळे ट्युशनला.
त्या जाऊन दे, पण ह्यो काढला किती करत इथं पाला घेऊन. कोण कसला आहे व्हिडिओ बनवला?
<laughs>
हे बोलतात नाही, ई बोलतात नाही, तुम्ही बनवली का मग? ई. ई.
काही चाललो मस्तपैकी चालल्या तल्यावर आणि हे गेलता नाही तर बॅट बॉल तल्यावर चालल्या. मासे बघू कोण कोण पकडताना दाखवतो तुम्हाला. या गेलो होतो तल्यावर, पण तल्यावर काही मासे आहेत पण पकडायला कोणीच नाही. चला चाललो आता घरी. मस्तपैकी मासे तुम्हाला दाखवतो पुढे किती पकडले म्हणजे बघितलेत ते. तल्यावरून आलो, तुम्हाला मासे तर बघायला भेटलं. तुम्ही काय बोलता ते माशांना कमेंट करून सांगा. मला डाकू दिसलेलो दोन, तुम्ही काय बोलता त्याला कमेंट करा नक्की. आता सेजलची वाट बघतो, सेजल आली का दाखवतो. इथं कुठे गेले, Fabric paintingचा क्लास आहे तिचा, किती दिवस आहे बघू. आता मला कॉल केला, बोलता येतोय म्हणून बरं थांबतो ये बरं तू, म्हणून तल्यावरून एवढ्या घाईमध्ये आलो. आली का दाखवतो तुम्हाला किती Fabric painting केले तिने. गाईज बघू शकता, आली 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 आली. आयफोन घेतला वाहिनी, वाहिनी आयफोन घेतला, आयफोन घेतला.
नाही घेतला. यो
बघू कुठला.
ओप्पो.
आता ओप्पो भारी आली म्हणून वाटलं आयफोन घेतलास.
आता बड्डेला घेऊ.
असं का? मग तुझा आयफोन
यो का माझा तुझ्या हातात मा
असा का? मी नवीन देऊन देईन दे मग, योगाला देईन तुला.
घे घे.
आता तुम्हाला किती Fabric painting केले बघूया, काय काय केले, किती दिवं लावले ना त्याच्याने.
थांब.
बघा कुठलं फुल करलं नाही का
जास्वंदीचा.
जास्वंदीचं असं फुल असतं? आईला मला नव्हतं माहिती.
मग साध्याला असंच येतं.
तर साब्याला असं येतं का? साब्याला जास्वंदीचं फुल असं येतं का? हे बघा, हे बघ फुल बघ, एवढं मोठं फुल आहे बघ. कॉंग्रॅच्युलेशन शेठ, नवीन गाडी घेतल्याबद्दल.
Thank you bro.
अरे लगे फोटो पण दिला का? भारी ना.
खतरनाक ना. येते ना काय झाल्या.
मग ना दे सोडा जा पाहुण्या ना आमचे, चल.
चल मग बाय.
तर गाईज मस्त सेजलला सोडली, आता गेले ती घरी साब्याला. अरे Fabric painting शिकायला उद्या पण येईल, म्हणजे 2-3 दिवस वस्तीला येणार आहे उमेश नानांच्या घरी. मग बघू उद्या आपण जायचा प्लॅन पुन्हा एकदा ठरवले, तर झाला तर सक्सेस दाखवेन. आज त्यांनी मला फोन केलेला, पण माझा जरा काम चालू होता म्हणून गडबडीमध्ये मी काही फोन न उचलला आणि पूर्ण प्लॅन फिसकटला. गाईज पुन्हा पोचलाय किचनमध्ये. मस्त मम्मीने चिकन बघा मॅरिनेट करून ठेवलंय. आता मस्त मूग घेतलं ना उद्याला आता चिकन त्याच्यामध्ये तळेल. मला अक्कल तर आता घेतलं मी चिवडा खायला. आपला मस्त घेऊन जाऊ चिवडा खायला. गोड चिवडा आहे, मला लसूण चिवडा संपलाय, खाऊन घेतो. काहीच निघालो पुन्हा एकदा नाक्यावर जायला, कारण की आज खूप दिवसांनी आईस्क्रीम खायचं मन करतो. एक फॅमिली पॅक घेऊन येतो मस्तपैकी. चला बघू कोणता भेटतो चांगलावाला. खूप दिवसांनी खाल्ला ना, धीरजनी खाल्ला पण तेव्हा काही आपलं यानं गेलं की कोणच्यावर बघतो, अगरबत्तीवाला, अगरबत्तीवाल्यावर बघूया. दाखवतो एक मिनिट. बघा अगरबत्तीवाला. चला आता नाक्यावर जातो, ते आईस्क्रीम घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. मस्तपैकी आईस्क्रीम घेतलंय पानवाला, बघूया कसा लागतो टेस्ट, कारण खूप दिवसांनी पानवाला नाही खाला. आणि कोण सुद्धा घेतलंय. आता पहिले फ्रीजमध्ये ठेवू आणि मग आता इथून जायचं आपल्या भूषण नानाच्या बर्थडेला. मी मगासपासून पण विश नाही केला, तर तो आलाय घरी. आम्ही केक सुद्धा घेतले, केक घेताना दाखवला नाही, आता डायरेक्ट तिथं जाऊनच भेटतो. मस्त आता निघालो आणि पाऊस सुद्धा आला, टायमावर पाऊस आला, खाली उतरलो ना पाऊस आला. पटापट जाऊ गावामध्ये, केक वगैरे सगळं काही घेतले, टोपी सुद्धा घेतले नानाला. नाना बारका पुरी जसा नानाला टोपी घेतले. पाण्यामुळे वाट लागणार आहे, चावी पडली रे बाबा. तर नाना वाट बघतो रस्त्यावर, आता असंच भिजलं आलं मला तर बघू चला तर रस्त्यावर जाऊ. पाण्याने पण टायमावर केले तर आता काय करणार. मस्त पोचलो आता. आता नाना हे वय व्हायला बघ दातपाड्या, हे दातपाड्या. चला नाना सुद्धा आले आताच, गेला होता बाहेर, पटापट कापून घेऊ केक. काला मी नाही हा हो मग काला जे आईने पीस जेवण आले डायरेक्ट खायला. ये जेव्हा तुझं खाता बरं बस बस खाता.
विश करायला.
चला पटापट पटापट.
ठेव तो पप्पाला आरती करता जा.
<laughs>
असा ए जा. आरती कर जा.
मग.
ए उठ लवकर.
असं जा, आरती कर जा. असा.
ये लवकर. आरती कर.
तसा.
अरे अरे
बस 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 चल.
बस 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 ठेव.
बस आता पाय पण खाली, पाय पण, पाय पण बाबाचे.
केक कापी पुरता फक्त. अरे केक कापी पुरता.
अरे तुझ्यासाठी आणले ती.
अरे केक कापी पुरता का?
To you, happy birthday to you, happy birthday dear Nana, happy birthday to you. काही ना, ती बघतच राहिले.
केक कापी पुरता घालना सगळं कमी नाही झाली.
खा दीदी खा.
कुठे का?
हा, परत
हा.
तिने खायचीच ना.
ये इकडे.
हे जा फटाफट लाईन, चला लाईन लावा फटाफट, केक दारू.
असता. चले, ये पटकन.
जा लाईन लावा, चला फटाफट. नाना बोलते जा, बाय बाय जा. केक केवढे काका
घे.
काय तर कोण आलं? थांब, तिला तुझ्या होऊन दे.
अरे काका ये.
उतरली बरं.
दीदी पटापट पटापट. लास्ट दीदी एकदम आज.
थांब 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 थांब.
थांब थांब, तू का
लय लाजवलू ना, लय लाजवलू तू.
हो मला चालू
हो लाजलं, हो सगळे लाजला.
डेंजर डॉन होतो.
बस आता.
ना जाऊ नको.
जेवायला नको.
ना जाऊ नको.
<laughs> टोपी शेवटी घालायला लावली.
थांब थांब.
टोपी घालून फोटो करायला त्यांना टोपी नुसती जेवले ते.
तोंड बंद करा दोघा पण.
आता काय घालणार त्याला?
बाटली.
तो बोला केक मस्त लागते रे. केकचा.
मीठ भरला, मीठ भरला.
नाही मी
अरे फक्त दे birthday celebration करून झाले, आता खाता आम्ही केक. मी सुद्धा खाऊन घेतो, भेटतो तुम्हाला नंतर. Bye bye bye. हा मस्त मस्त. पोचलो घरी, आता जातो पहिले जेवतो. नानी सही पीस वगैरे दिले होते, जेवायला सुद्धा सांगितलं होतं, पण आता घरात जेवण केले म्हणून जरा जाऊ दे, एवढा वेळ जाण्यापेक्षा घरातच जेवूया. आता जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मस्त बसलो जेवायला, चपाती घेतल्या आणि चिकन घेतलंय बघा. चला जेवण घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. मस्त आईस्क्रीम वगैरे खाऊन झाला आणि आईस्क्रीम आता दाखवला आम्ही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.